नमस्कार. आज आपण भेटणार आहोत एका छोट्या पण खूपच गोड आणि चंचल पक्षाला, red vented bulbul. ह्याला मराठीत लाल बुडाचा बुलबुल म्हणतात. हा पक्षी आपल्याला बागेत, शेतात किंवा आपल्या घरांजवळही सहज बघायला मिळतो. चला तर मग जाणून घेऊया ह्या बुलबुलबद्दलची थोडीशी माहिती. red vented bulbul आकाराने साधारणतः वीस सेंटीमीटरचा असतो. त्याचं डोकं आणि गळा काळा, तर शरीर तपकिरी, करडसर आणि शेपटीवर पांढऱ्या रंगाच्या पट्ट्या असतात. पण त्याचं सगळ्यात वेगळं वैशिष्ट्य म्हणजे शेपटीखाली लाल रंगाचा भाग. म्हणूनच त्याला रेड वेंटेड म्हणजेच लाल बुडाचा बुलबुल म्हणतात. त्याचा आवाज खूपच खणखणीत आणि गोड असतो. हा पक्षी सतत चिवचिवत राहतो, त्यामुळे बागेत एक प्रकारचं चैतन्य निर्माण करतो. बुलबुल भारतभर सर्वत्र दिसतो. तो मोकळ्या झुडपांमध्ये, बागेत, शेतांच्या कडेवर, शहरातील उद्यानात, अगदी माणसांच्या शेजारी सुद्धा राहतो. त्यामुळे पक्षी आपल्याला रोज दिसतो आणि तो आपल्याशी छान जुळवून सुद्धा घेतो. रेड वेंटेड बुलबुलचं आयुष्य साधारणतः आठ ते दहा वर्षाचं असतं. मात्र सुरक्षित वातावरणात आणि शत्रूपासून बचाव झाला तर तो अकरा बारा वर्ष सुद्धा जगू शकतो. बुलबुल फेब्रुवारी ते सप्टेंबर ह्या काळामध्ये प्रजनन करतो. मादी आणि नर दोघे मिळून एक लहानसं पण मजबूत घरटं बांधतात. हे घरटं काड्या, गवत, कोरडी पानं यांपासून बनवलेलं असतं आणि झुडपांमध्ये किंवा छोट्या झाडांच्या फांद्यावर दिसतं. मादी साधारण दोन ते तीन अंडी घालते. अंडी फिकट गुलाबी रंगाची असून त्यावर ठिपके असतात. दोन्ही पालक अंडी उबवतात. साधारणतः दोन ते तीन आठवड्यामध्ये पिल्लं बाहेर येतात आणि दोन आठवड्यात उडायला शिकतात. बुलबुल हा एक सर्वभक्षी पक्षी आहे. तो मुख्यतः फळं, बेरीज, फुलांचा मध आणि कीटक खातो. पिकलेला पपई, पेरू, केळी, जांभूळ यांवर देखील तो जोरदार ताव मारतो. फुलांमधला मध शोषून घेतल्यामुळे परागीभवनात देखील त्याचं भरपूर योगदान असतं.
शेतकऱ्यांसाठी तो उपयुक्त ठरतो, कारण शेतातील किडे अळ्या खातो, पण फळबागेत मात्र तो नुकसानही करतो. त्याच्या चोचीचा आकारच असा आहे की तो सहज फळं फोडू शकतो आणि छोट्या कीटकांनाही पकडू शकतो. त्यामुळे त्याच्या आहारात खूप वैविध्य आढळतं. I U C एनच्या रेड लिस्टनुसार red vented bulbul हा लीस्ट कन्सर्न ह्या श्रेणीत येतो, म्हणजेच त्याची संख्या स्थिर आहे आणि त्याला तातडीचा काही धोका नाही. मात्र वाढतं शहरीकरण, जंगलतोड आणि प्रदूषणामुळे भविष्यात त्यांच्या अधिवासावरती परिणाम होऊ शकतो. याउलट जगातील काही देशांमध्ये जिथं मानवानं त्यांना नेऊन सोडलंय, जसं की फिजी, हवाई, तिथे हा पक्षी एक इन्व्हेजिव्ह स्पीसीज म्हणून गणला जातो आणि तिकडच्या लोकल पक्ष्यांना हा उपद्रव देखील देतो. बुलबुल हा शहरी वातावरणामध्ये रुळला असला तरी बरेचसे बुलबुल फॅमिलीतले पक्षी हे अजून जंगलामध्ये बघायला मिळतात. जंगलाजवळच्या अधिवासात कधीकधी आपल्याला रेड विस्कर्ड बुलबुलसुद्धा दिसतो. तसंच White eared bulbul कधीकधी आपल्या घरांजवळ बघायला मिळतो. पण अगदी जंगलांमध्ये yellow browed bulbul, white browed bulbul, square tailed bulbul, flame throated bulbul आणि ब्लॅक बुलबुल बघायला मिळतात. तसंच हिमालयन रेंजेसमध्ये हा हिमालयन बुलबुल बघायला मिळतो. आपल्या लोकप्रिय गीतांमध्ये बऱ्याचदा कोकिळ किंवा पोपटाला मंजुळ आवाजाचा धनी मानलं जातं, पण पु ल देशपांडेंनी म्हटल्याप्रमाणे बुलबुलचा आवाज हा खरोखरच खूप मंजूळ असतो. तर हा होता red vented bulbul, म्हणजेच लाल बुडाचा बुलबुल, एक गोड आवाजाचा चंचल पक्षी. हा आपल्या आजूबाजूला सहज दिसतो आणि आपल्या निसर्गाच्या सौंदर्यात भर घालतो. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या फ्रेंड्सबरोबर नक्की शेअर करा आणि पक्ष्यांविषयी माहिती देणारा व्हिडिओज तसेच पक्षी बघायच्या जागांविषयी माहिती देणारे व्हिडिओज पाहण्यासाठी ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.